धडाधडा वचकडाडला, धडाधडा वचकडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा, घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन
गेला बाजीचा प्राण, गेला बाजीचा प्राण.
घेऊन दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान जी जी, बाजीने केले जीवाचे रान जी जी, बाजीने केले जीवाचे रान जी जी जी. आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीला कान लावला ना तर एकच आवाज उठेल, हर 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 प्रभू वीर. धन्य धन्य बाजीप्रभु वीर, धन्य धन्य बाजीप्रभु वीर, रण धुरंधर शूर बहादर, तसा तो धगधगता अंगार, तसा तो
धगधगता अंगार, धगधगता अंगार.
तसा तो दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी जी, रण मैदानी
लढे झुंजार जी जी जी,
रण मैदानी लढे झुंजार जी जी.
क्रोधात विजापूरचा महाल, क्रोधात विजापूरचा महाल, पाहतो रे हाल आणि गेला फजल. धाडला ढगात शिवबानी त्या, धाडला ढगात शिवबानी त्या, धाडला ढगात शिवबानी त्या, लाविला मराठ्यांचा तो व्यास, पुन्हा ना कुणी करील हव्यास जी जी, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी जी, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी जी जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बाजान, आता शिवाजीला कोण पकडून आणणार? हा सवाल त्या विजापूरच्या दरबारात उपस्थित करण्यात आला. आणि यावेळी शिवरायांना पकडण्यासाठी सिद्धी जोहर तयार झाला आणि त्याच्यासोबत होता तो अफजल खानचा पोरगा फाजल खान. आणि मग सिद्धी जोहर आणि तो फाजल खान स्वराज्यावर चालून निघाले. ते कसे? उन्मत्त सिद्धी जोहर आहे. उन्मत्त सिद्धी जोहर, उन्मत्त सिद्धी जोहर, केला कहर आणि त्या फाजल बरोबर देऊन या वेडा पन्हाळगडाला,
वेड पन्हाळ गडाला, देऊन या वेड पन्हाळ गडाला.
जसा सापाने विळखा घातला तसा उन्मत्त टपून बसला जी जी, तसा उन्मत्त
टपून बसला जी जी जी.
तसा उन्मत्त टपून बसला जी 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 जी. गडाला वेढा पडला होता. मार्च गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला. आता राजांना काही सुचेना. किल्ला तर फोडायचा आहे, इथून बाहेर तर पडायचंय. मग कसं पडायचं? आणि यावेळी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ म्हणतात. मग राजांनी यावेळी शिवा काशीदांना बोलावून घेतलं आणि राजे शिवा काशीदांना म्हणतायत, शिवा आमचं रूप घेऊन जातोस त्या सिद्धी जोहरला भेटायला? आणि यावेळी शिवा काशीद म्हणतायत, वय राजा जातो की मी, पण शिवा तुला माहिती आहे, जर का तू आमचं रूप घेऊन त्या सिद्धी जोहरला भेटायला गेलास ना तर तो सिद्धी तुला ठार केल्याशिवाय राहणार नाही रे. वय राज माहिती आहे मला, जर का मी तुमचं रूप घेऊन त्या सिद्धी जोहरला भेटायला गेलो ना तर तो सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. पण राजा तुम्ही जर काही संधी मला दिलीत ना तर माझ्या जीवाचं सोनं होईल राजा, एवढी संधी द्या की मला. आणि यावेळी राजांनी शिवा काशीदांना कटकळून मिठी मारली. राजांच्या डोळ्यातील दोन अस्व शिवाच्या पाठीवर पडली आणि शिवा बोलता झाला, राजा माझ्यासारख्यांसाठी तुमच्या डोळ्यात आसव आली राजा, पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. आणि ठरल्याप्रमाणे दोन पालख्या मंडळी तयार झाल्या. एका पालखीत शिवराय बसले, दुसऱ्या पालखीत शिवा काशीदांना बसवण्यात आलं आणि विशालगडाच्या रोखानं पालख्या धावायला लागल्या. आणि बघता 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 त्यातल्या एका पालखीला खानाच्या सैन्याचा गराडा पडला. शिवराय म्हणून शिवा काशीदांना खाली ओढण्यात आलं, सिद्धी समोर हजर करण्यात आलं. आणि तळपायाची आग मस्तकात गेलेला सिद्धी जोहर शिवा काशीदांना म्हणतोय, सच बता, सच बता, तू कोण है वरना मारा जाएगा. सच बता, अरे मीच शिवाजी आहे, सच बता. तोपर्यंत त्याचं सैनिक सांगत आलं, हुजूर हुजूर शिवाजी पळाला. आणि पुन्हा एकदा तळपायाची आग मस्तकात गेलेला सिद्धी जोहरनं तलवार चालवली, शिवावर रोखली, शिवावर वार झाला, शिवा धरणीवर पडला, शिवा रक्ताळला, श्वासाबरोबर माती उंच उडाली. त्या मातीला शिवा काशीद सांगता झाला, जाऊन सांगा माझ्या राजाला हा शिवा काशीद मातीत मेला. अरे मातीत मेला नाही तर या मातीसाठी मेला. आणि तोपर्यंत इकडं राजांनी आणि बाजीप्रभूंनी ती घोडखिंड गाठलेली आहे. आणि या घोडखिंडीत बाजीप्रभू सांगतायत राजांना, राजा राजा विनंती करतो तुम्हाला, विशालगड जवळ करा राजा. राजा लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे राजा. बाजीप्रभू बोलतो सक्त, कठीण आला वक्त, 300 लोक ठेवून फक्त तुम्ही विशालगड गाठा, शत्रूच्या अडवून धरतो वाटा आणि या खिंडीचा आधार मला मोठा. राजा विशालगड जवळ करा राजा.
आणि विशालगडावर पोहोचल्यावर फक्त तोफांची 5 बार द्या तोपर्यंत अडवून धरतो गणी. राजांनी बाजीप्रभूंना घट्ट मिठी मारली आणि राजे विशालगडाकडे चालायला लागले. आणि बाजीप्रभूंना आपल्या दोन्ही हातात दोन दांडपट्टे चढवले आणि एकच आवाज उठला, हर हर
महादेव महादेव.
हर. बाजीप्रभू लढतायत, बाजीप्रभू लढतायत. जोपर्यंत माझा राजा विशालगडापर्यंत सुखरूप पोहोचत नाही ना तोपर्यंत या बाजीला मरण्याची परवानगी सुद्धा नाही. ए यमा, आलायस ना, थांब तिथंच. माझा राजा अजून सुखरूप गडावर पोहोचलेला नाही, मला मरता येणार नाही, मला तुझ्या सोबत येता सुद्धा येणार नाही. आणि बाजीप्रभूंवर लढणाऱ्या बाजीप्रभूंना कोणीतरी गोळी झाडली, धाड धाड त्या गोळीचा आवाज झाला. तरी सुद्धा बाजीप्रभू म्हणतायत माझा राजा अजून सुखरूप गडावर पोहोचलेला नाही. आणि तोपर्यंत बाजींच्या कानावर तोफेचा आवाज ऐकायला आला, धाड धाड धाड, डाडा डाडा आवाज कडाडाला, आ हे
हे हे हे.
डाडा डाडा आवाज कडाडाला, डाडा डाडा आवाज कडाडाला. इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण.
घेऊन दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान जी जी, बाजीने केले जीवाचे रान जी जी, बाजीने केले जीवाचे रान जी जी जी.
केले जीवाचे
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीला कान लावला ना तर एकच आवाज उठेल, हर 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 हर. असे होते स्वराज्य सूर्य.